नमस्कार मंडळी, आज आपण बघतो एकदम झटपट होणारी साधी आणि सोपी वाफेवरची कोबीची भाजी. ही कोबीची भाजी जेवढी दिसायला सुंदर आहे तेवढीच बनवायला सोपी आहे. अगदी कमीत कमी वेळ लागतो आणि नवशिकेसुद्धा ही भाजी पहिल्याच प्रयत्नात करू शकणार आहेत, एवढी सुंदर आणि सोपी आहे. तर कोबी कट कसा करायचा त्याच्यावर एक नजर फिरूया. तर कोबीचं जे देठ असतं ना ते काढून टाकायचं, ते खूप कडक असतं. कडक असल्याकारणाने ते शिजत नाही, म्हणून देठ शक्यतो काढून टाकायचं आणि बारीक असा कोबी कट करून घ्यायचा आहे, चिरून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणीमध्ये आपण एक चमचा तेल घातलेला आहे. तेल अगदी कमी वापरायचं आहे, कोबीच्या भाजीमध्ये जास्त तेल वापरायचं नाही. अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, सोबत कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला आणि सोबत चिमूटभर हिंग टाकलं, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. अशी आपली खमंग फोडणी बसली पाहिजे. त्याच्यानंतर आपण हळद टाकली अर्धा चमचा. हळद एकदम कमी टाकायची आहे कारण कोबीला कलर लगेच चढतो, त्याच्यामुळे हळदीचा वापर एकदम थोडासाच करायचा आहे. तर आता कोबी आपण यामध्ये घालून घेऊया आणि छान असा परतून घेऊया. तर ही वाफेवरची भाजी असल्याकारणाने ही लवकर शिजते आणि पाण्याने भरपूर भरलेले असल्याकारणाने यामध्ये मॉइश्चर खूप सुटतं. तर एक लक्षात घ्यायचं आहे, ह्या कोबीच्या भाजीला पाण्याची गरज लागत नाही, त्याचं जे मॉइश्चर सुटतं त्याच्यावरच ही भाजी शिजत असते. त्याच्यामुळे आपल्याला पेशन्स ठेवून ही भाजी करायची असते. यावर दोन तीन मिनिटाचं झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. आता दोन तीन मिनिटाचं झाकण ठेवून बघा, याला छान असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर हे जे पाणी असतं ना ते स्वतःचं असतं कोबीचं. तर आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण एक टोमॅटो घालूया. लालसर बघून घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला असा पाहिजे. त्याच्यानंतर लगेच याच्यावर लगोलग मीठ घालायचं आहे आणि छान अशी भाजी आता मिक्स करून घेऊया. तर जशी आपण भाजी मिक्स करत जाणार तशी तशी त्याला पाणी सुटायला सुरुवात होणार, कारण आपण मीठ घातलेलं आहे, टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटोला स्वतःचं पाणी रिलीज होणार आणि हे पाणीसुद्धा वाढणार, त्या पाण्यामध्ये आपली भाजी छान शिजून निघणार आहे. कोबीच्या भाजीला पाणी तर सुटतंच, पण टोमॅटोलासुद्धा खूप सारं पाणी सुटतं, त्याच पाण्यावर आपली भाजी व्यवस्थित शिजली जाते. तर आता बघू शकता परत दोन तीन मिनिटाचं झाकण ठेवलं होतं आणि अशा प्रकारे आपली झटपट अशी कोबीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. काय नाही, खूपच कमी वेळ लागतो, अगदी कमीत कमी वेळामध्ये झालेली, अगदी मोजून दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आणि वाफेवर शिजवायचं म्हटलं तर खूपच कमी वेळ लागतो. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की करून बघा आणि नवशिके जर असाल तर तुम्हीसुद्धा ही पहिल्याच प्रयत्नात करू शकता, एवढी साधी सोपी आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येत राहील. Thank you.